Beed जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज वाशिम येथे मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मूक मोर्चात सहभागी होण्याकरता Santosh Deshmukh यांचे भाऊ Dhananjay Deshmukh हे सुद्धा सहभागी होणार आहेत. याकरता आपल्यासोबत बोलण्याकरता Dhananjay Deshmukh आहेत. भाऊ, काय सांगसाल, आज या मूक मोर्चात आपण सहभागी होणार आहात?
झालेल्या घटनेला एक महिना पूर्ण होतोय, एक महिन्याच्या पुढं कालावधी झालेला आहे आणि ज्या समाजाच्या भावना आक्रोश आहे आणि जे त्यांना मांड म्हणजे त्यांना मागायचं आहे काहीतरी न्याय Deshmukh कुटुंबियाला, यासाठी यासाठी हे मोर्चाचं आयोजन आहे. न्याय मिळण्यासाठी एवढं म्हणजे फिरावं लागतंय, एवढं म्हणजे मांडणी करावं लागते, एवढं लोकांना रस्त्यावर उतरावं लागतंय, तर त्यातून खरंच न्याय मिळाला पाहिजे, कुणालाही सोडलं दिलं जाऊ नये ह्याच्यातनं, आणि त्यासाठी आम्ही सहभागी झालो आहे.
वैभवीने काल मागणी केलेली आहे की जे पोलिसाचा तपास होतोय त्याची माहिती आपल्या परिवाराला दिली जात नाही, काय सांगाल?
पोलीस यंत्रणेकडे चार पाच दिवस पहिले तपास होता, त्याच्यानंतर तो तपास सी I डीकडे वर्ग केला, त्याच्यानंतर मागच्या आठ दिवसापूर्वी एस I T स्थापन झाली. एस I T स्थापन झाल्यानंतर तुम्ही पण पाहिलं असेल की एस I T स्थापन करताना जे लोक त्याच्यात घेतले गेले त्याची पार्श्वभूमी काही लोकांची बघितली गेली नाही, त्याच्यात चार पाच दिवस गेले ते बदलण्यात वगैरे. तर आम्हाला सगळ्या ह्या गोष्टीचा म्हणजे विधिवृत्तांत काय रोज झाले तपास, पोलीस यंत्रणेने तुमच्याकडे काय वर्ग केलं, सगळं बरोबर केलं का, कशा पद्धतीनं केलं, सगळे सी डी आर दिले का, त्या तपासात कोणत्या कोणत्या व्यक्तींना घेतलं, जे कर्तव्यदक्ष सगळे अधिकारी आहेत ते सगळे त्याच्यात सहभागी होते का, या सगळ्या गोष्टींचा आम्हाला माहिती पाहिजे आहे. आणि आज आम्ही संध्याकाळपर्यंत विनंती करतोय सगळ्यांना डिपार्टमेंटला की आम्हाला संध्याकाळपर्यंत ती माहिती द्यावी.
जे आरोपी आहेत, एक महिना झालेला आहे या घटनेला, तरी सुद्धा याच्यातले काही आरोपी अद्यापपर्यंत फरार आहेत, काय सांगाल?
आत्ताच बोललो मी त्या संदर्भात की आरोपी हा जो आहे आत्ता बाहेर जो मोकाट फिरतोय त्याला पोलिसांना शोध घेता येत नाही किंवा तो सापडत नाही, तो फरार आहे. तो मागच्या दीड वर्षापासून अशाच गंभीर गुन्ह्यामध्ये फरार आहे. मग माझा एक प्रश्न आहे की जर समजा रस्त्यावर समाज उतरला, मोर्चे झाले, आंदोलनं झाले तरच त्याला शोधायचं असा एक नियम आहे का? त्याला मागच्या दीड वर्षात त्या गंभीर गुन्ह्यामध्ये का नाही शोधलं? त्याला शोधून मध्ये का टाकलं असतं तर हा गुन्हा घडताना तो ह्याच्यात तरी कमीत कमी नसता ना, ह्या गुन्ह्यात. म्हणजे गुन्हेगारी वाढण्यासाठी कुठंतरी आपण कमी पडतोय, आपली यंत्रणा कमी पडते असं माझं मत आहे. ज्या वेळेला गुन्हेगारी होते त्याच वेळेला त्याला शिक्षा झाली पाहिजे, त्याला कळलं पाहिजे कायदा, त्याला सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजेत, त्याशिवाय हे कसं रोखणार आहेत?
अत्यंत चुकीच्या पद्धतीने हे सगळं झालेलं आहे आणि त्याची आम्हाला सगळी माहिती आम्ही मागून घेतोय. आम्हाला सगळी माहिती पाहिजे आणि आरोपीला अटक लवकरात लवकर करावी राहिलेल्या आणि आम्हाला न्याय द्यावा.
धस हे वारंवार आकाच्या आका याचं पाठबळ असल्याचं या गुन्हेगारी पार्श्वभूमीचे जे लोक आहेत यांना असल्याचं बोललं जात आहे, तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के आज माझा भाऊ, माझ्या भावाची हत्या केली, पण जे भावाच्या पाठीमागं जे गाव उभं होतं खांद्याला खांदा लावून चांगल्याच मार्गाने जाणारं, एकोपाने राहणारं, सुखदुःखात सामील होणारं, त्याने जे गावाला विनंती केली, त्यानं जे गावाला शिकवलं, गावाने त्याला जे ओटीत घेतलं, त्यातून तुम्हाला एकोपा दिसला. तसं हे गुन्हेगार आहेत ना, ह्या गुन्हेगारांना पण ह्या गोष्टी करायला असं शिकवलं गेलं की हे करा, हे चुकीचं नाही, बरोबर आहे, खून करा. तुम्ही बघा पंधरा, एकोणीस, बावीस, सहा, आठ एका एकावर गंभीर गुन्हे आहेत. म्हणजे त्यांनी पण ह्या सगळ्या संघटित गुन्हेगारी करताना हेच गोष्टी वाईट शिकवल्या ना. जर चांगल्या शिकवल्या असत्या तर कदाचित ही गोष्ट घडली नसती. त्यामुळे ह्याच्यामध्ये संघटित गुन्हेगारी आहे, मी पहिल्या दिवशीपासून म्हणतोय. हे एका दुःखाचं नाव म्हणजे एका दुकट्याचं काम नाही हे, ह्याला सगळ्यांना अभय आहे एकमेकांचं, म्हणून ही घटना इतकी क्रूर पद्धतीने केलेली आहे.
ज्याप्रमाणे मराठवाड्यात सर्वकडून हळहळ व्यक्त केली जाते त्याच पार्श्वभूमीवर आज विदर्भातील हा पहिलाच मोर्चा आहे, काय सांगाल?
राज्यातच सगळ्या, मला आत्तापर्यंत सगळ्या राज्यातल्या एकोणतीस जिल्ह्यातून मस्साजोग गावी सांत्वन करण्यासाठी, न्याय कसा मिळेल यासाठी लोक भेटायला आले आणि त्याच माध्यमातून इथली टीम पण भेटायला आली होती की भैया आम्ही तुमच्या सुखदुःखात कधी पण आयुष्यभर आम्ही सोबत राहू आणि तुम्हाला बळ देऊ. आणि त्या माध्यमातून माध्यमातूनच हा आजचा जन आक्रोश मोर्चा आहे आणि त्याचं सगळ्यांनी आयोजन केलेलं आहे. त्याचा हेतू आहे की Deshmukh कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे आणि Deshmukh कुटुंबियाची पण तीच मागणी आहे की Deshmukh कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे.
निश्चितच हे होते Dhananjay Deshmukh यांनी सांगितलेलं आहे की जे आरोपी आहेत त्यांना अटक करून त्यांच्यात कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही मागणी त्यांनी केलेली आहे. Ganesh Mole, Zee Media, Washim.